अधिकची माहिती पाहूयात या संदर्भात. तर ऑपरेशन सिंदूरची टाइमलाईन कशी होती पाहूया. रात्री एक वाजून वीस मिनिटांना दहशतवाद्यांच्या अड्ड्यांवर एअर स्ट्राईक झाला. एक वाजून पन्नास मिनिटांनी डोनाल्ड ट्रम्प यांनी एअर स्ट्राईकवर प्रतिक्रिया दिली. अवघ्या काही मिनिटात त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. तर रात्री तीन वाजून वीस मिनिटांनी सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्र्यांसोबत चर्चा केली. लाहोर सियालकोट विमानतळ बंद करण्यात आलेली आहेत. तीन वाजून वीस मिनिटांनी ही विमानतळ बंद करण्यात आली आहेत. तर सव्वीस अकरातील दहशतवाद्यांचं ट्रेनिंग सेंटर हे नेस्तनाबूत करण्यात आलेलं आहे. डेव्हिड हेडली कसाबनं या ठिकाणी प्रशिक्षण घेतलं होतं, तो अड्डा बेचिराख केला गेलाय. जैश ए मोहम्मदचं ट्रेनिंग सेंटर सुद्धा बेचिराख केलं गेलंय. कर्नल सोफिया कुरेशी यांनी या संदर्भात माहिती दिली आहे.
बहावलपुर बहावलपुर ये इंटरनेशनल बाउंड्री से सौ किलोमीटर दूर है। जैश ए मोहम्मद का मुख्यालय था। यहाँ पर रिक्रूटमेंट, ट्रेनिंग व इंडोक्ट्रिनेशन का केंद्र भी था। शीर्ष आतंकी अक्सर यहाँ आते थे। मैं आप सबको बताना चाहती हूँ कि किसी भी सैन्य ठिकाने का निशाना नहीं बनाया गया और अभी तक किसी तरह की नागरिक क्षति की रिपोर्ट नहीं है। मरकज़ ताइबा मुरीदके, यह आईबी से अठारह से पच्चीस किलोमीटर दूरी पर है। दो हज़ार आठ के मुंबई हमले के आतंकी भी यहीं से प्रशिक्षित हुए थे। अजमल कसब व डेविड हेडली भी यहाँ ट्रेन हुए थे।
तर भारताच्या हवाई हल्ल्याचा पाकड्यांनी धसका घेतलेला आहे. स्काल्प नावाच्या बॉम्बनं पाकड्यांची झोप उडालेली आहे. भारतानं पाकिस्तानमध्ये नऊ ठिकाणी हल्ला केलेला आहे आणि यामध्ये स्काल्प बॉम्बचा वापर केलेला आहे आणि यामुळं पाकड्यांची झोप उडाली आहे. भारतीय हल्ल्याचा पाकड्यांनी धसका घेतलेला आहे. स्काल्प बॉम्बची तर धास्ती पाकड्यांनी घेतली आहे.